तर गाईज हे बघा, मी आलेली आहे दिवाळे मच्छी मार्केटमध्ये. तर हे बघा, पहिल्या स्टार्टिंगलाच कोलबीवाली बसलेली होती आणि जिवंत कोलब्या आहे. कितीचा वाटा असेल? 500 रुपये वाटा हा. जिवंत कोलब्या होत्या. हे बघा, नुसत्या उडत होत्या कोलब्या. तर पहिलाच मच्छी कोलंबीचं दर्शन झालं आणि त्याच्या पुढे मग हे बघा, हा सारीचा कोलिम आहे. हे कितीला आहेत? 50 रुपयाचे 3 वाटे. तर मी हा घेतलेला आहे. आणि हे बघा, हा मासा काय आहे ओळखा पाहू. या माशाचं नाव काय आहे सांगा बघू तुम्ही. तर हे बघा, हा मासा एक मी घेतला, हा आहे हेकरू. हेकरूसुद्धा मी हेकरू, सॉरी हेकरू नाही मी घेतला तो, हा हेकरू आहे 1200 रुपयाला संपूर्ण. आणि ह्या शिंगाल्या घेतल्या मी, 2 शिंगाल्या घेतल्या 100 रुपयाच्या. त्याने तिचे मला काटे काढून दिले शिंगालीचे आणि मी घरी कापायला आणले आता. तर हा एक घेतलेला आहे, ह्याचं नाव तुम्ही मला काय आहे ते सांगा. हे बघा, कमेंटमध्ये तुम्ही मला ह्या माशाचं नाव सांगा. तर हा एवढा ताजा होता ना मासा, हा पण मी घरी आणला कापायला, हा मी तिकडे कापलेला नाही. हे बघा, आता तो मासा मी घरी कापते. त्याला खवलं खूप मोठी मोठी खवलं आहेत. हे बघा, असं पूर्ण सगळी खवलं पहिला मी काढून घेते त्याला मस्त. आणि ह्याचं ना कालवण ना खूप छान होतं, मस्त कालवण होतं ह्याचं. हे बघा, खूप छान कालवण होतं याचं, टेस्टी एकदम टेस्ट लागते या कालवणाला. तर असं आता मी पूर्ण त्याला कापून घेते. बघा, एवढा ताजा होता ना तो, हातात ना सटकत होता मासा. मस्त त्याला स्वच्छ कापून पूर्ण धुतला, स्वच्छ धुतला त्याला. म्हणजे कापायला खूप टाईम गेला, कारण ही खवलं होती ना, त्याची खवलं काढायला खूप टाईम गेला. त्याची मोठी मोठी खवलं आहेत, पूर्ण मी त्याची खवलं सगळी काढली, पूर्ण खवलं काढली आणि त्याला मस्तपैकी धुवून घेतलं. हे बघा, ही पिशवी घेतले, त्याच्यात सगळी घाण जमा करणार.